नमस्कार मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आज या व्हिडिओमध्ये राणादाने पाठकबाईचा बड्डे थाटात साजरा केलेला आहे, त्याबद्दल जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. राणादा आणि पाठकबाई म्हणजे अभिनेता हर्षद आणि अभिनेत्री अक्षया देवधर यांनी लग्न केलेलं. दोघांच्या एकमेकांवर असलेलं प्रेम नेहमीच ते व्यक्त करत असतात. तुझ्यात जीव रंगला या मालिकेमुळे अभिनेता हर्षद जोशी आणि अभिनेत्री अक्षया देवधर यांची जोडी घराघरात लोकप्रिय झाली. या दोघांनी मालिकेत पाठकबाई आणि राणादा या भूमिका साकारल्या होत्या. अखेर मालिकेनंतर प्रेक्षकांचा निरोप घेतल्यावर पुढे थोड्या दिवसात त्यांनी हार्दिक आणि अक्षयाने खऱ्या आयुष्यात एकत्र यायचं असं ठरवलं. त्यानंतर त्यांनी साखरपुड्याचे फोटो देखील चाहत्यांना शेअर करत सुखद धक्का दिलेला होता. लग्नानंतर सगळे सण दोघांनी थाटात साजरे केले. तसे लग्नाचे दोघांचे वाढदिवस देखील त्यांनी स्पेशल केलेले आहे. हार्दिक व हर्षया यांची जोडी चाहत्यांमध्ये लोकप्रिय आहे. ते दोघं सोशल मीडियावर कायम सक्रिय असतात. राणादाची बायकोचा वाढदिवसानिमित्त राणादाने खास पोस्ट शेअर केलेली आहे आणि शुभेच्छाही दिलेल्या आहे. हार्दिक व त्याच्या मित्रमंडळीने अक्षयासाठी वाढदिवसानिमित्त खास सरप्राईज प्लॅन केला होता. हार्दिकने अक्षयासाठी तिच्या वयाच्या अंकाचा केक आणला होता. त्यानंतर अभिनेत्रीने केक कापून तिचा वाढदिवस साजरा केला. यानंतर आता लाडक्या बायकोच्या वाढदिवसानिमित्त हार्दिकने खास रोमॅन्टिक पोस्ट लिहित तिला शुभेच्छा दिलेल्या आहे. हार्दिक लिहितो, माझ्या अद्भुत आणि सुंदर पत्नीला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. तू माझ्या आयुष्यातील सगळ्यात जवळची आणि सर्वात खास व्यक्ती आहे. तुझ्याशिवाय एक दिवसही कसा जाईल याची मी कल्पना देखील करू शकत नाही. मला आशा आहे की यापुढे सर्व वर्ष देखील आपल्या आयुष्यात नवनवीन रोमॅन्स घेऊन येईल. Happy birthday my life partner. आहा. नवऱ्याने शेअर केलेल्या या रोमॅन्टिक पोस्टवर अक्षयाने कमेंट करत I love you लिहित पुढे हार्ट इमोजी जोडलेले आहे. राणादाची बायको तिचा तिसरा बर्थडे सेलिब्रेट करत आहे. अभिनेत्रीचं वय समजल्यानंतर चाहत्यांना सुखद धक्का बसलेला आहे. लग्नानंतर अक्षया मालिका किंवा सिनेमात दिसत नाही आहे. तर अभिनेता हार्दिक जोशी सध्या नव्या सिनेमाची शूटिंगमध्ये बिझी आहे. तसे तो मालिकेतही काम करत आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आज या व्हिडिओमध्ये राणादाने त्याच्या बायकोचा बड्डे, पाठकबाईचा बड्डे सेलिब्रेट केलेला आहे आणि त्याने सध्या फोटो टाकलेला आहे आणि ते व्हायरल होत आहे. त्याबद्दल जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये.
राणादाला आपण तुझ्याच जीव रंगला या मालिकामध्ये पाहिलेलं आहे. राणादा आणि पाठकबाई या कार्यक्रमामध्ये या मालिकामुळे ते लोक घराघरात फेमस झालेले होते आणि त्यांची लोकप्रियता घराघरात वाढलेली होती. आणि त्यानंतर राणादाने मालिका मालिका दुसरी मालिकाही त्यांनी केलेली आहे. त्याच्यानंतर त्यांनी चित्रपटामध्येही काम केलेलं आहे आणि आत्ताही त्याचा एक चित्रपट येत आहे आणि त्याच्या पहिलाही अजून एक त्याचा चित्रपट आलेला होता आणि अजून 2-3 चित्रपटमध्ये तो दिसणार आहे आणि तो आजी मालिकाही चालू आहे. आणि त्याची जाऊबाई गावात हाही एक त्याची मालिका होती, ती खूप गाजलेली होती आणि अजून मालिका त्याची चाललेली आहे. राणादाने त्याच्या बायकोचा बर्थडे साजरा केलेला आहे आणि त्यांनी फोटो टाकलेले आहे आणि ते फोटो सध्या व्हायरल होत आहे सोशल मीडियावर. राणादाच्या बायकोचा त्यांनी खास सेलिब्रेट केलेला आहे. त्यांनी त्याच्या फॅमिलीने आणि त्यांनी त्यांनी असा केक आणलेला आहे, तिचा वयाच्या नावाचा केक आणलेला आहे, म्हणजे वयाचा अंकाचा केक आणलेला आहे. तिचं वय 30 वर्ष झालेलं आहे आणि ते 30 वर्षाचा असा केक आणलेला आहे आणि तो केक ठेवलेला आहे आणि तो फोटो त्यांनी सोशल मीडियावर शेअर केलेला आहे. आणि आता फॅन लोकांनाही माहीत पडलं की पाठकबाई 30 वर्षाची झालेली आहे, असे फॅन लोकांनी पण त्याच्यावर कमेंट केलेले आहे, पाठकबाई 30 वर्षाची झालेली आहे. आणि आता त्याचा फोटो सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे आणि त्याने त्याच्या बायकोला केलेली होती, पोस्ट केलेली होती, ती पण पोस्ट सध्या व्हायरल होत आहे त्याची. राणादा आता सध्या वीर दौडले 7 या चित्रपटामध्येही दिसणार आहे आणि त्याचे कार्यक्रमही चालू आहे, मालिकाही चालू आहे त्याची. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आज या व्हिडिओमध्ये राणादाने त्याच्या बायकोचा बर्थडे, पाठकबाईचा बर्थडे सेलिब्रेट केलेला आहे आणि त्याने सध्या फोटो टाकलेला आहे आणि ते व्हायरल होत आहे, त्याबद्दल जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. राणादाला आपण तुझ्याच जीव रंगला या मालिकामध्ये पाहिलेलं आहे. राणादा आणि पाठकबाई या कार्यक्रमामध्ये या मालिकामुळे ते लोक घराघरात फेमस झालेले होते आणि त्यांची लोकप्रियता घराघरात वाढलेली होती. आणि त्यानंतर राणादाने मालिका मालिका दुसरी मालिकाही त्यांनी केलेली आहे. त्याच्यानंतर त्यांनी चित्रपटामध्येही काम केलेलं आहे आणि आत्ताही त्याचा एक चित्रपट येत आहे आणि त्याच्या पहिलाही अजून एक त्याचा चित्रपट आलेला होता आणि अजून 2-3 चित्रपटमध्ये तो दिसणार आहे आणि तो आजी मालिकाही चालू आहे. आणि त्याची जाऊबाई गावात हाही एक त्याची मालिका होती, ती खूप गाजलेली होती आणि अजून मालिका त्याची चाललेली आहे. राणादाने त्याच्या बायकोचा बर्थडे साजरा केलेला आहे आणि त्यांनी फोटो टाकलेले आहे आणि ते फोटो सध्या व्हायरल होत आहे सोशल मीडियावर. राणादाच्या बायकोचा त्यांनी खास सेलिब्रेट केलेला आहे. त्यांनी त्याच्या फॅमिलीने आणि त्यांनी त्यांनी असा केक आणलेला आहे, तिचा वयाच्या नावाचा केक आणलेला आहे, म्हणजे वयाचा अंकाचा केक आणलेला आहे. तिचं वय 30 वर्ष झालेलं आहे आणि ते 30 वर्षाचा असा केक आणलेला आहे आणि तो केक ठेवलेला आहे आणि तो फोटो त्यांनी सोशल मीडियावर शेअर केलेला आहे. आणि आता फॅन लोकांनाही माहीत पडलं की पाठकबाई 30 वर्षाची झालेली आहे, असे फॅन लोकांनी पण त्याच्यावर कमेंट केलेले आहे. पाठकबाई 30 वर्षाची झालेली आहे आणि आता त्याचा फोटो सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. आणि त्याने त्याच्या बायकोला केलेली होती, पोस्ट केलेली होती, ती पण पोस्ट सध्या व्हायरल होत आहे त्याची. राणादा आता सध्या वीर दोडले सात या चित्रपटामध्येही दिसणार आहे आणि त्याचे कार्यक्रमही चालू आहे, मालिकाही चालू आहे त्याची. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.